यांच्या प्रतिमांना मालार्पण करून हे दीपक प्रज्वलन या ठिकाणी पार पडत आहे. मंडळी, जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे, कारण आपल्याच सहकाऱ्यांचं कौतुक आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण करणार आहोत. आमंत्रण स्वीकारत पवार साहेबांनी आजच्या या दिवशी कार्यक्रमाला येण्याचं मान्य केलं आणि ते आलेले देखील. जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत मंडळी. पुढे मी आमच्या मुंबई कार्यकारिणी अखिल भारतीय मराठी पत्रक परिषद याचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh sir, आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक, जे कायम आमच्यासोबत ठामपणे उभे असतात, त्यांचं स्वागत करत आहे. आमच्या परिषदेचे अध्यक्ष मिलिंद आष्टीकर यांना की यांनी ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे सरांचं स्वागत करायचं आहे. शाल, श्रीफळ आणि मानपत्र देऊन, शाल श्रीफळ देऊन आपण त्यांचं स्वागत करूया.
बऱ्याच दिवसातून पत्रकारांच्या कार्यक्रमासाठी आज मी या ठिकाणी उपस्थित. मी सहज विचार करत होतो की चौकासनं मांडले, मध्यमांनी आम्हा लोकांचा संबंध अलीकडच्या काळामध्ये एका वेगळ्या पद्धतीने. मला आठवतं आहे की 1962 साली मी पहिल्यांदा मुंबईत आलो आणि आमचं राहण्याचं ठिकाण खेडगल्लीमध्ये टिळक भवन, त्याला आता म्हणतात काकासाहेब गाडगीळ मार्ग. आणि त्या ठिकाणी माझा मुक्कामी तिथंच असायचा. महाराष्ट्राच्या तरुणांच्या संघटनेची जबाबदारी माझ्याकडे होती आणि आम्ही अनेक पदाधिकारी टिळक भवनला मुक्कामाला असायचो.
त्याला वेळ मिळाला की काही पत्रकारांना निमंत्रण देणं आणि त्यांच्याशी मोकळेपणानं गप्पा मारणं हा मुद्दा कमी करायचा. त्या काळात तिथे एक वामनराव कुलकर्णी नावाचे ग्रस्त होते. वामनराव हे लॉयर्स होते आणि विचारवंत होते. तर वामनराव आणि काही सिनियर पत्रकार यांना निमंत्रित करत असत आणि तासनतास एखाद्या विषयावर त्या ठिकाणी चर्चा होत असे. सकाळी उठल्याच्या नंतर पहिल्यांदा आम्हा लोकांचं लक्ष की आज दिल्ली कर्णिकांनी काय लिहिलं, आज खाडिलकरांनी काय लिहिलं, याच्याकडे आम्हाला सगळ्यांचं लक्ष असेल. आचार्य अत्रे, मराठा हे आमच्या कार्यालयाच्या जवळच होते आणि कधी कधी त्यांच्याकडे जाण्याची सुद्धा संधी आम्हाला मिळायची. त्यांची व्याख्यान ऐकायला मिळायची. मला आठवत आहे की पोर्तुगीज चर्चच्या जवळ बहुतेक जयहिंद व्याख्यानमाला हे नाव असावं,
अमर हिंद, अमर हिंद, अमर हिंद.
अमर हिंद. आणि त्या अमर हिंदमध्ये एक दिवशी अत्रेंचं भाषण होतं. अमर हिंदची एक पद्धत होती. त्या संघटनेचे अध्यक्ष आमचे सहकारी विठ्ठलराव गाडगीळ होते आणि ती पद्धत होती समिती की जो वक्ता असेल तो एकटाच स्टेजवर असणार, जो कोणी संघटक असेल, ऑर्गनायझर असेल, त्यांनी वक्त्याची ओळख करून द्यायची, खाली येऊन बसणार. विठ्ठलरावांनी आपल्या भाषणामध्ये कळत न कळत अत्रेंची टिंगल केली. त्यांनी सुरुवातच केली, गेल्या 10,000 वर्षात असा पत्रकार झाला वगैरे वगैरे वगैरे. आणि ते बोलत असताना ते म्हणलं, अत्रेंची पत्रकारिता आणि अत्रे याचं नाव आपण अतिशयोक्ती म्हणलं. विठ्ठलांची ओळख संपली. विठ्ठलराव शेजारी आमच्या येऊन बसले. अत्रे बोलायला उभे राहिले.
आजच्या व्याख्यानमालेचे अध्यक्ष आमचे परममित्र काकासाहेब रेड्डी यांचे सुपुत्र, अतिशयोक्ती नाही ना, एक एक आणि चमन सविता हा चांगला चेहरा म्हणून. त्याप्रमाणे कालखंडामध्ये आम्ही लोकांनी एक मॅगझिन सुरू केलं आणि ते सुरू केल्याच्या नंतर आमच्या त्यावेळेला मैत्री होती बाळासाहेब ठाकरेंची. शशीशेखर वेदक नावाचे एक ग्रस्त होते, इंग्लंडमध्ये लेबर पार्टीचं काम करायचे आणि नंतर लंडन सोडून ते इथं आले. बाळासाहेब ठाकरे, मी, शशीशेखर वेदक आणि महात्मा देसाई नावाचे ग्रस्त होते लेखक. आमच्या चौघांची नेहमी बैठक असायची आणि एक दिवशी आम्ही चौघांनी ठरवलं की आपण काहीतरी पत्रक सुरू करू, मॅगझिन सुरू करू. तर 5-5 हजार रुपये आम्ही चौघांनी घातले आणि एक मॅगझिन सुरू केलं. आमच्या चर्चा वेदक हे इंग्लंडवरून आले होते, त्यावेळी त्यांनी सांगितलं की टाईम मॅगझिनची कॉपी ही झाली पाहिजे. सुरुवातीला काही राज्याची माहिती, काही पक्षांची माहिती, काही देशांची माहिती, असं त्याचं स्वरूप असलं पाहिजे. ठीक आहे, आम्हाला सांगितलं कुणीतरी कोणाचा तरी सल्ला घ्यावा. बाळासाहेबांच्या घरामध्ये त्यांच्या एक भगिनी होत्या. त्या भगिनीचं वैशिष्ट्य होतं, असं म्हणे की त्यांना उद्याचं समजायचं. कोणीतरी सांगितलं की तुम्ही मॅगझिन करताय, आमच्या मॅगझिनचं नाव राजनीती असं मला आठवतं. तर म्हणजे आता हे राजनीती हा चालला पाहिजे, तर काय करायचं?
मला त्यांच्या घरातली व्यक्ती होती, ज्यांना उद्याचं सांगायचं असं सांगितलं. त्यांनी ती बघितली आमची कॉपी आणि सांगितली की सिद्धिविनायकाला जाऊन पहिली कॉपी द्या, तुम्हाला प्रचंड मार्केटचा सिनेमा मिळेल, स्टॉलवर कॉपी बघायला मिळणार नाही. आणि चौकून सिद्धिविनायकाला गेलो. सिद्धिविनायकाला लहान होतो आजकाल, आणि तिथे आम्ही कॉफी आणली आणि परत आल्याच्या नंतर दुसऱ्या दिवसापासून ती कॉफी आम्हाला आजपर्यंत दिसली.
जवळपास 86 वर्ष या पत्रकार परिषदेने पूर्ण केलेली आहेत आणि या 86 वर्षाच्या कालखंडात खूप मान्यवर आचार्य अत्र्यांपासून, पोतनीसांपासून, बाबुराव ठाकूरांपासून अनेक असे अध्यक्ष आपल्या या मराठी पत्रकार परिषदेला लाभलेले आहेत. या पत्रकार परिषदेच्या वतीनं राज्यात 3 मोठे सोहळे आपण घेतो. तो एक त्यातला हा एक सोहळा आहे, हा आनंद सोहळा आहे. तसेच राज्यातल्या 353 तालुक्यांमध्ये आमच्या तालुका कमिट्या आणि पत्रकार संघ आहेत. 36 जिल्ह्यांमध्ये आमच्या कार्यकारिणी आणि आमचे पत्रकार संघ आहेत. तर त्या 353 तालुक्यातून आम्ही तालुका पत्रकार संघांनाही विशेष सन्मान देत असतो.
65 वर्षापूर्वी रायगड जिल्ह्यातील रोह्यासारख्या छोट्याशा गावात, मी स्वतः रोहा गावातून येतो, छोट्याशा गावात 65 वर्षापूर्वी त्यांनी बातमीदारी सुरू केली आणि त्यांचा बातमीदारीचा प्रवास व्याख्यानांच्या माध्यमातून, पत्रकारितेच्या माध्यमातून तर आज गौरव होत असताना मी विशेष करून उल्लेख करीन की रोह्यातील काही प्रमुख मंडळी, रोह्यातील माजी नगराध्यक्ष असतील किंवा माजी उपनगराध्यक्ष आहेत ते इथं आलेले आहेत, सिटीजन फोरमचे आमचे आप्पा देशमुख आहेत ते इकडे आलेले आहेत, महेंद्र गुजर आलेले आहेत. भावे साहेबांवर प्रेम करणारी काही मंडळी खास करून या कार्यक्रमासाठी आलेली आहेत. खरं तर चुकून नाव राहून गेला, आदरणीय रामशेठ ठाकूर इथे आलेले आहेत, खास कार्यक्रमासाठी आलेले, भावे साहेबांचा सन्मान होते म्हणून आलेले आहेत, त्यामुळे त्यांचाही इथं नाव घेणं उचित होतं. परंतु भावे साहेब, तुमचा आम्हाला खूप म्हणजे हे देत असताना मी स्वतःला खरंच भाग्यवान समजतो की मी अध्यक्ष असताना परिषदेचा तुमचा हा गौरव होत आहे. त्याचबरोबर आज इतरही पुरस्कार वितरण होणार आहे. पत्रकारिता सन्मानांमध्ये महेश म्हात्रे सर आहेत, त्यांच्यासोबत काम केलेलं आहे.
महेश माथेर सरांबरोबर काम करण्याचा खूप मोठा हे आहे. ते खूप म्हणजे व्यक्त होणारे आणि लिहिणारे संपादक राहिलेले आहेत. अमय तिरोडकर आहेत. अमय तिरोडकर म्हटलं तर दिल्लीची आठवण येते, तिहार जेल बाहेर 2011चं आंदोलन आणि आम्ही सगळे अमय तिरोडकर वगैरे आम्ही सगळे तिहार जेल आमचा संघर्ष, त्यामुळे आम्हाला आल्याला ती आठवण करून दिली.
SM Deshmukh सरांना मी विनंती करेन की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. आजच्या या पुरस्कार वितरण सोहळ्याचे प्रमुख पाहुणे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आणखी एक प्रमुख पाहुणे माननीय डॉक्टर नरेंद्र जाधव सर, आज या कार्यक्रमासाठी मुद्दाम उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक रामशेठ ठाकूर, व्यासपीठावरील मधुकर भावे, अन्य पुरस्कार्थी आणि महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून या सोहळ्यासाठी उपस्थित असणारे सर्व स्नेही आणि पुरस्कार्थी आणि आमच्यावर प्रेम करणारे सर्व बंधू आणि भगिनी, मी सर्वप्रथम भावे सरांचं आणि आज ज्यांचं कौतुक होत आहे अशा सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे दोन पत्रकार एकत्र आले तर ते एकमेकाबद्दल फारसं चांगलं बोलत नाहीत अशी पूर्वी एक पद्धत होती किंवा म्हण होती, परंतु एक पत्रकार संघटना आपल्या कर्तृत्ववान बांधवांचं, आपल्या कर्तृत्ववान मित्रांचं सन्मान करतंय, हा योग आज आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये येथे आलेला आहे. मी परत एकदा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. खरं म्हणजे पवार साहेब, पत्रकारांचे काही प्रश्न आहेत हे समाजाला मान्यच नाही. म्हणजे समाजाला असं वाटतं की पत्रकारांचं बरं चाललेलं आहे, ते अगदी थेट पवार साहेबांशी बोलू शकतात, मुख्यमंत्र्यांशी बोलू शकतात, राज्यपालांना फोन करू शकतात, परंतु पत्रकारांचे जे काही प्रश्न आहेत ते परंपरागत प्रश्न आहेत. म्हणजे 1950ला आचार्य अत्रेंनी जे प्रश्न मांडले होते बेळगावच्या अधिवेशनात परिषदेच्या, ते प्रश्न आजही सुटलेले नाहीत. उलट पक्षी त्याच्यामध्ये त्या प्रश्नांमध्ये वाढ झालेली आहे. मी काल एक बातमी पवारसाहेब वाचत होतो, शिवाजी विद्यापीठामधलं जे एक जर्नलिझमचं सेंटर आहे किंवा जर्नलिझमचा विषय आहे, त्या जर्नलिझमच्या कॉलेजमध्ये एकही ऍडमिशन झालं नाही किंवा एकानेही मला पत्रकार होण्यासाठी बीजे करायचं म्हणून ऍडमिशन घेतलं नाही. तर असं का होतं? म्हणजे लोकांना आता तरुण पिढीला पत्रकारिताकडे ओढा का कमी झाला किंवा त्यांना पत्रकार का व्हावं वाटत नाही, याचे अनेक कारण आहेत. महाराष्ट्रामध्ये 3000 जागा आहेत वेगवेगळ्या विद्यापीठामध्ये आणि कॉलेजेसमध्ये पत्रकारितेच्या कोर्ससाठी, तर याच्यासाठी 300 अर्ज देखील येत नाही. म्हणजे पूर्वी एक अशी काळ होता की त्या काळामध्ये लोकांना पत्रकारितेची ओढ असायची. जे तरुण मुलं आहेत त्यांना असं ध्येयवादी तरुण मुलं आहेत त्यांना असं वाटायचं की पत्रकारितेच्या माध्यमातून समाज परिवर्तनासाठी किंवा समाज बदल करण्यासाठी आपण काही केलं पाहिजे, त्यामुळे ते जाणीवपूर्वक पत्रकारितेत यायचे. परंतु हल्ली असं होताना दिसत नाही. याची कारणं आहेत. एक तर मुळामध्ये की पत्रकारिता हा अत्यंत अनिश्चित असा व्यवसाय झालेला आहे. माझी नोकरी कधी जाईल आणि मी कधी रस्त्यावर येईल याची शाश्वती कोणाला राहिली नाही. त्यामुळे ही अनिश्चितता असेल, वर्कलोड असेल आणि जे राजकारण आहे ते असेल. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की पत्रकार, आम्ही पत्रकारितेमध्ये आलो तर कशासाठी आलो की लोकांच्या प्रश्न आहे, लोकांच्या भावना आहेत, लोकांची मतं आहेत, ही व्यक्त करता आली पाहिजे. परंतु महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशामधलं जर आज आपण वातावरण पाहिलं तर पत्रकारांना मुक्तपणे लिहिण्यासारखी परिस्थिती आज राहिली नाही. एखादा पत्रकार जर फेसबुकच्या माध्यमातून किंवा अन्य प्लॅटफॉर्ममधून व्यक्त होत असेल तर त्याला शेकडो लोक ट्रोल करतात आणि ते ट्रोलिंग असं असतं की तुमच्या अगदी आईमाईचा उद्धार केला जातो त्याच्यातून. तर ही सगळी जी काय पद्धत आहे, एक टोळी त्या पत्रकाराच्या मागे लागलेली दिसते. अशा ह्या सगळ्या वातावरणामध्ये तरुण पिढीचा पत्रकारितेकडे ओढा कमी होतोय आणि मला असं वाटतं ही अत्यंत धोकादायक गोष्ट आहे. आपण सातत्याने म्हणत असतो की चांगल्या लोकांनी IAS व्हायला पाहिजे, चांगल्या लोकांनी राजकारणात यायला पाहिजे. तसंच आम्हालाही असं वाटतं की चांगल्या लोकांनी पत्रकारितेमध्ये यायला पाहिजे. परंतु पत्रकारितेचं हे सगळं जे काही विश्व आहे तर आज मला असं वाटतं कुठंतरी ही चिंताजनक बाब झालेली आणि आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. आणि हा जो काही प्रश्न आहे तो केवळ पत्रकारितेचा नाही तर एकूण समाजाने ह्या सगळ्या प्रश्नावर विचार करण्याची गरज आहे की चांगले लोक पत्रकारितेमध्ये यायला का तयार नाही. म्हणजे राजदीप देसाई असतील, आणखी जे काही हिंदीमधले जे काही मान्यवर पत्रकार असतील, निखिल वागळे असतील, ह्या सगळ्यांनी जी पत्रकारिता केली तशा पद्धतीची पत्रकारिता पुढच्या काळामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल का नाही हा देखील आमच्या समोरचा प्रश्न आहे. जनसुरक्षाच्या प्रश्नासंदर्भात देखील सातत्यानं चर्चा होते की महाराष्ट्रामध्ये एक जनसुरक्षा कायदा आणला जातोय, ज्या योगे पत्रकारांचा आवाज बंद करण्याचा त्याच्यामध्ये तरतूद केलेली आहे, तुम्हाला व्यक्तच होता येणार नाही. या संदर्भामध्ये पवार साहेब आम्ही आंदोलन केलं, रस्त्यावर उतरलो, तिथं समोर आंदोलन केलं. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी आम्हाला चर्चेसाठी बोलवलं आणि आम्ही त्यांना सांगितलं की असं जर होणार असेल, हा कायदा जर येणार असेल तर आम्हाला कोणालाही चार ओळीची बातमी देखील देता येणार नाही, आम्ही आमच्या भावना व्यक्त करू शकणार नाही किंवा लोकांचे दुःख देखील व्यक्त करू शकणार नाही. तर ह्या सगळ्या याला विरोध आहे आणि हे सगळे विरोध करत असताना आमचे जे प्रश्न आहेत, 2-3 प्रश्न पवारसाहेबांच्या कानावर घालणं मला आवश्यक वाटतंय. पवारसाहेब, महाराष्ट्रामध्ये पत्रकार संरक्षण कायदा 2017 मध्ये तयार केला गेला आणि त्यावेळेस सरकारने मोठी जाहिरात केली की देशातलं हे एकमेव असं राज्य आहे की जिथे पत्रकारांना कायदेशीर संरक्षण आहे. परंतु नंतर आमच्या लक्षात आलं की कायदा तर झालाय, परंतु कायदा तो कधीपासून लागू व्हायला पाहिजे किंवा होणार आहे याचं नोटिफिकेशन जे काढायला पाहिजे ते गेल्या 8 वर्षामध्ये नोटिफिकेशनच नाही निघालं. त्यामुळे कागदोपत्री सरकारच्या राज्य केंद्र सरकारच्या गॅजेटमध्ये कायदा दिसतोय, परंतु त्याची अंमलबजावणी होत नाही. त्यामुळं महाराष्ट्रात परत एकदा पत्रकारांवरचे हल्ले वाढलेले आहेत. तर तो कायदा लवकर अस्तित्वात आला पाहिजे. यासाठी जर आपण आम्हाला मदत केली तर निश्चितपणे महाराष्ट्रातल्या पत्रकारांना आनंद होईल. दुसरी एक गोष्ट आहे, जे ज्येष्ठ पत्रकार आहेत महाराष्ट्रामध्ये की ज्यांचं 60च्या वरचं वय आहे आणि ज्यांनी आयुष्यभर निष्ठेने पत्रकारिता केलेली आहे, अशा पत्रकारांना सरकारनं पेन्शन योजना सुरू केलेली आहे, सन्मान योजना सरकार म्हणते त्याला. परंतु ही सन्मान योजनेतल्या अटी एवढ्या किचकट आहे की आतापर्यंत गेल्या 7 वर्षामध्ये केवळ 126 पत्रकारांना ही पेन्शन मिळते. आणि त्यामध्ये देखील भावेसाहेब त्यांनी असं केलेलं आहे, सरकारने एक 100 कोटीचा कॉर्पस फंड तयार केलेला आहे आणि त्या 100 कोटीचं जे व्याज येतं त्या व्याजातून ही सगळी योजना चालवली जाते. त्यामुळे ते व्याज पुरेसं नाही आणि त्यामुळं जास्तीत जास्त पत्रकारांचे अर्ज कसे नाकारले जातील याकडे सरकारचा कटाक्ष असतो किंवा अधिकाऱ्यांचा कटाक्ष असतो. त्यामुळं अनेक पत्रकार आहेत महाराष्ट्रामध्ये की ज्यांना दुपारच्या डायबिटीसच्या गोळ्या खायची देखील भ्रांत आहे, अशा पत्रकारांना ही पेन्शन योजना लागू झाली पाहिजे, ती तातडीनं त्याच्यामधले नियम बदलले पाहिजेत आणि जे गरजू पत्रकार आहेत त्यांना या निमित्तानं आपल्याला मदत करता आली पाहिजे. शेवटचा एक आणखी एक महत्वाचा विषय आरोग्याचा विषय आहे. पत्रकारांसाठी सरकारनं एक आरोग्य योजना सुरू केलेली आहे, परंतु त्या आरोग्य योजनेमध्ये 1 लाख रुपये सरकार देत आहे आणि त्याला देखील अधिस्वीकृती कार्ड पाहिजे. म्हणजे ज्यांच्याकडे सरकार मान्यता अधिस्वीकृती कार्ड नाही अशा गरजू पत्रकारांना सरकार ही पेन्शन योजना किंवा आरोग्य योजना लागू करत नाही. हे सगळे विषय आहेत आणि हे सगळे विषय घेऊन गेले 15-20 वर्ष आम्ही सातत्यानं झटतो आहे, आम्ही सातत्यानं प्रयत्न करतो आहे, सरकारकडे त्यासाठी आंदोलन करतो आहोत. जनसुरक्षाच्या संदर्भात देखील आम्ही इथे आंदोलन केलं होतं. मला आपल्याला विनंती करायची आहे की आपण जर ह्या 2-3 विषयामध्ये लक्ष घालून सरकारशी आपण जर बोललात तर आपला शब्द सरकार नाकारू शकत नाही, हे सगळ्यांना माहित आहे. तर आमची विनंती या निमित्त पुरस्कार याच्या निमित्तानं की आपण हा विषय थोडा लक्ष देऊन आम्हाला न्याय मिळेल अशा पद्धतीने करावं. मी पत्रकारांचे प्रश्न सांगत असताना आणखी एक गोष्ट मला इथं आवर्जून सांगायची की हे सगळे पत्रकारांचे प्रश्न आहेत किंवा ते प्रश्न असू शकतात, हे मी मागे सांगितलं की हे समाजालाही मान्य नाही आणि त्यामुळे पत्रकार हा एकाकी झालेला आहे. म्हणजे आज आमची अवस्था अशी आहे की समाज आमच्या बरोबर नाही. तुम्ही बघताय की एखादी पत्रकाराची पोस्ट असली की त्याच्या विरोधामध्ये किती कॉमेंट येतात फेसबुकवर आणि इकडं. समाज आमच्या बरोबर नाही, जे वर्तमानपत्राचे किंवा चॅनलचे मालक आहेत ते देखील आमच्या बरोबर नाही आणि सरकार तर नाहीच आहे नाही. त्यामुळं परवा कोल्हापूरमध्ये एक जणांनी फार चांगल्या शब्दामध्ये सांगितलं, पत्रकारांची अवस्था टाकल्यासारखी झालेली आहे. तर ही सगळी जी परिस्थिती आहे ह्या सगळ्या परिस्थितीवर आपल्याला समाज म्हणून, नेतृत्व म्हणून गंभीरपणे विचार केला पाहिजे आणि पत्रकारांचे हे जे काही प्रश्न आहेत, जे तातडीचे प्रश्न आहेत ते सुटण्यासाठी आपण प्रयत्न करावा अशी मी आपल्याला विनंती करतो. परत एकदा मी ज्यांना पुरस्कार